नमस्कार. बाजारात यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कौशल्य कोणतं असेल बरं? आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत. एक असं शस्त्र जे खूप शक्तिशाली आहे, पण अनेकदा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. चला, ते काय आहे ते जाणून घेऊया. तर थेट मुद्द्यावर येऊया. ट्रेडिंगमध्ये ना एक असं शस्त्र आहे जे मोठमोठ्या स्ट्रॅटेजी किंवा भरपूर ज्ञानापेक्षाही जास्त प्रभावी ठरू शकतं. गंमत म्हणजे आपण त्याकडे फारसं लक्षच देत नाही. मग साहजिकच प्रश्न पडतो की बाजारातलं हे सगळ्यात शक्तिशाली पण तरीही दुर्लक्षित शस्त्र आहे तरी काय? जरा विचार करून बघा. याचं उत्तर कदाचित अनेकांना आश्चर्यचकित करेल. आणि ते शस्त्र आहे शिस्त. हो, डिसिप्लिन. पण एक मिनिट थांबा. शिस्त म्हणजे फक्त आपल्या भावनांवर कंट्रोल ठेवणं असं नाहीये. या स्रोतानुसार शिस्तीचा खरा अर्थ आहे आपल्या कृतीमध्ये सातत्य ठेवणं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जे ठरवलं आहे तेच करणं, मग परिस्थिती कशीही असो. म्हणजे नक्की काय? बघा, शिस्त म्हणजे जेव्हा खूप आनंद होतोय किंवा खूप भीती वाटतीये, अशा दोन्ही वेळेस आपल्या ठरवलेल्या नियमांना धरून राहणं. जिंकल्यावर हवेत न जाणं आणि हरल्यावर घाबरून पळून न जाणं. दररोज अगदी प्रत्येक दिवशी तेच नियम पाळणं. तोटा झाला तरी आपल्या प्लॅनपासून न ढळणं. हे खरं कौशल्य आहे. विचार करा, आपल्याकडे ज्ञान, अनुभव आणि पैसे हे सगळं असूनही जर शिस्त नसेल ना, तर या सगळ्या गोष्टी अक्षरशः वाया जाऊ शकतात. शिस्तच या सगळ्यांना योग्य दिशेने घेऊन जाते. ठीक आहे, हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, नाही का? पण प्रत्यक्षात याचा काय परिणाम होतो? चला, यासाठी आपण एका खूप प्रसिद्ध प्रयोगाकडे वळूया, टर्टल्सचं रहस्य. टर्टल्सची गोष्ट खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, कारण त्यांच्याकडे ना कोणती सुपर पॉवर होती, ना कोणी जन्मजात हुशार होतं. इथे अगदी स्पष्ट दिसतंय की त्यांच्या यशाचं रहस्य कुठलाही सिक्रेट फॉर्म्युला नव्हता. त्यांच्याकडे काय होतं तर फक्त काही साधे नियम. आणि हो, ते नियम रोजच्या रोज न चुकता पाळण्याची जबरदस्त शिस्त. बस.
आणि फक्त या एका गोष्टीचा म्हणजे शिस्तीचा परिणाम काय झाला माहितीये? काही जणांनी चक्क 10 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त कमवले. काहींनी स्वतःच्या यशस्वी इन्व्हेस्टमेंट कंपन्या सुरू केल्या, तर काहींनी मोठे मोठे हेज फंड्स उभे केले आणि काही जण फक्त समाधानाने आणि शांततेत रिटायर झाले. हे आहे शिस्तीचं खरं सामर्थ्य.
म्हणून तर यातून मिळणारा सर्वात मोठा धडा, जो एका वाक्यात सांगता येईल, तो म्हणजे त्यांचं सगळं यश फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून होतं, अनुभवावर नाही तर शिस्तीवर. हे एकच वाक्य सगळं काही स्पष्ट करतं. ठीक आहे, तर शिस्त किती महत्वाची आहे हे तर आता आपल्याला कळलं, पण प्रश्न हा आहे की ही शिस्त लावायची कशी? चला तर मग आता आपण अशा 5 सोप्या नियमांबद्दल बोलूया जे आपल्याला शिस्तबद्ध होण्यासाठी मदत करू शकतात. बघा, ही एक अगदी सोपी 5 स्टेप प्रोसेस आहे. स्टेप 1, स्वतःचे नियम बनवा. तुमची पद्धत काय असेल ते ठरवा. स्टेप 2, ते लिहून काढा. का? कारण ऐनवेळी कोणतेही कन्फ्युजन नको. स्टेप 3, आणि ही सगळ्यात महत्त्वाची आहे, भावनांना बाजूला ठेवा. तुमचे नियम हेच फायनल ऑथॉरिटी आहेत. स्टेप 4, रोज रिव्ह्यू करा. तुम्ही नियम पाळले की नाही हे तपासा. आणि शेवटची स्टेप 5, चुका झाल्यावर स्वतःला माफ करा. चूक मान्य करा, पण लगेच शिस्तीच्या मार्गावर परत या. हेच सायकल आपल्याला यशाकडे घेऊन जातं. खरंय, शिस्त म्हणजे एका मशीनसारखीच आहे. ती कधी थकत नाही, ती कधी चुकत नाही, ती फक्त आपल्या आदेशाची वाट बघत असते. एकदा का आपण नियम सेट केले की ही मशीन आपलं काम चोख करायला तयार असते. चला आता अजून काही प्रॅक्टिकल टिप्स बघूया, विशेषतः जे नवीन सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी, की रोजच्या आयुष्यात ही शिस्त कशी आणायची. एक गोष्ट लक्षात घ्या, शिस्त काही एका दिवसात येत नाही, ती लहान सहान सवयींमधून तयार होते. उदाहरणार्थ, रोज एक ठरलेल्या वेळेतच ट्रेड करणे किंवा कोणताही निर्णय घेण्याआधी एक चेकलिस्ट वापरणे. एक सोपी गोष्ट म्हणजे स्टॉप लॉस लावला की ॲप बंद करून टाकायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रोज स्वतःला एक गोष्ट सांगायची, मी बाजाराला कंट्रोल नाही करू शकत, मी स्वतःला कंट्रोल करू शकतो. या छोट्या छोट्या गोष्टींमधून मोठी शिस्त तयार होते. ह्या सगळ्याला ना एका साध्या फॉर्म्युलात पण मांडता येतं. बघा, Y is equal to S into R plus T minus E. इथे Y म्हणजे आपलं यश, S म्हणजे शिस्त आणि R म्हणजे नियम. यांचा गुणाकार आहे, म्हणजे एक जरी शून्य झालं तर यश शून्य. T म्हणजे रिव्ह्यू, जो आपल्या यशात भर घालतो, आणि E म्हणजे इमोशन्स, जे आपल्या यशातून वजा होतात. किती सोपं आणि स्पष्ट आहे हे सूत्र, नाही का?
तर मग या सगळ्याचा अर्थ एकच आहे, यश हे काही नशिबाने किंवा योगायोगाने मिळत नाही, ते शिस्तीच्या विज्ञानातून मिळतं. ही एक ठरवलेली प्रक्रिया आहे, केवळ नशिबाचा खेळ नाही.
चला तर मग आता ह्या विश्लेषणाच्या शेवटाकडे येऊया आणि एका अंतिम पण महत्त्वाच्या विचाराने याचा समारोप करूया. हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, शिस्त म्हणजे मागून कोणीतरी दाखवलेला झेंडा नाही, तर ती सतत आपल्या समोर फडकत राहणारी एक मार्गदर्शक पताका आहे. याचा अर्थ काय? तर शिस्त ही काही चूक झाल्यावर शिक्षा देणारी गोष्ट नाहीये. उलट ती आपल्याला योग्य मार्ग दाखवत पुढे घेऊन जाणारी एक शक्ती आहे. आपल्या प्रवासात तीच आपली सगळ्यात मोठी गाईड ठरू शकते.